गूड न्यूज, या तारखेला खात्यात जमा होणार अकरावा हप्ता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. ही बातमी लाडकी बहीण योजनेच्या पुढील अकराव्या हप्त्याच्या संदर्भातील आहे. खरं तर लाडक्या बहिणीच्या खात्यात आतापर्यंत दहा हप्ते जमा करण्यात आले आहेत. या योजनेचा दहावा हप्ता म्हणजेच एप्रिल महिन्याचा हप्ता दोन ते तीन मे दरम्यान लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा करण्यात आला होता. एप्रिलचा हप्ता मे महिन्यात जमा झाला. यामुळे मे महिन्याचा हप्ता कधी येणार हा सवाल उपस्थित होणे स्वाभाविक आहे. पण आता याच बाबत मीडिया रिपोर्टमधून मोठी माहिती समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी लाडक्या बहिणींच्या मे महिन्याच्या हप्त्याच्या फाईलवर स्वाक्षरी केलेली आहे. यामुळे गेल्या काही दिवसांनी प्रत्यक्षात लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता मिळणार आहे. या योजनेचा अकरावा हप्ता मे महिन्याच्या अखेरपर्यंत खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. खरे तर आता मे महिना संपण्यास फक्त आठ दिवसांचा काळ आहे. त्यामुळे येत्या आठ दिवसात या योजनेचा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा होऊ शकतो अशी आशा व्यक्त करण्यात आली आहे.